लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता अधिराज भावनाला मदत करत आहे आणि तो भावनाला पोलीस स्टेशनमध्ये सिद्धूला भेटायला घेऊन गेलेला असतो. सिद्धूला भावनाला पाहून खूप भारी वाटत असतं. सिद्धूच्या डोळ्यातनं आनंदाचे अश्रू असतात, भावनाच्या सुद्धा डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. दोघांनी खूप दिवसांनी एकमेकांना भेटल्यामुळे त्यांना खूप आनंद झालेला असतो आणि हे सगळं काम अधिराजने केलेलं असतं. आता निलांबरी आजीचे कान भरते आहे की अधिराज भावनाला भेटायला सिद्धूला घेऊन गेलेला आहे. हे ऐकल्यावर आता आजी आणि संपतरावांनी खूपच खतरनाक असा निर्णय घेतलेला असतो. त्यांनी भावनाचं सगळं सामान तिच्यासमोर दारामध्ये आणून फेकलेलं असतं आणि आजी म्हणते की आता तू जे आज काम केलेलं आहे त्याची तुला शिक्षा तर मिळायलाच हवी. आता तुला या घरामध्ये अजिबात जागा नाही. हे तुझं सामान उचल आणि तुला जिकडे वाट दिसेल तिकडे तू निघून जाऊ शकतेस. हे ऐकल्यावर मात्र भावनाला खूप मोठा धक्का बसतो आहे. काय आता अधिराज आणि रेणुका भावनाला हे घर सोडून जाण्यापासून वाचवतील का, हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे आता विश्वाला सईने डबा दिलेला असतो आणि विश्वा आता ऑफिसला जायला निघालेला असतो. विश्वाला अजिबात जयंतच्या ऑफिसमध्ये जाण्यात इंटरेस्ट नसतो, पण तो बिझनेससाठी आता जयंतला भेटायला ऑफिसात चाललेला असतो. जयंतला विश्वाला पाहून खूप आनंद होतो, कारण की जयंतला विश्वा त्याच्या डोळ्यासमोर हवा आहे. त्याला विश्वाला प्रचंड त्रास द्यायचा आहे. तिथे सुद्धा त्या दोघांची जान्हवीवरून पुन्हा बाचाबाची होते. जयंत म्हणत असतो की माय वाईफ, माझं तिच्यावर खूप प्रेम होतं, तिचंही माझ्यावर होतं, जी की मला सोडून गेलेली आहे. तर विश्वा त्याला म्हणतो की ती सोडून गेलेली नाही आहे, तर तू तिला मारलेला आहेस. हे ऐकल्यावर जयंतच्या रागाचा पारा चढतो आहे. जयंत पुन्हा विश्वाची कॉलर पकडून विश्वाला मारू लागतोय. काय आता विश्वा जयंतला त्याचं उत्तर त्याच्याच भाषेत देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.